नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना असो किंवा इंदिरा गांधी आवास, इंदिरा गांधी निराधार योजना असो, त्या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे आणि त्याच्यासाठी सरकारने एक नवीन GR काढलेला आहे जानेवारी डिसेंबरच्या हप्त्याबाबत. मग तो नेमका GRमध्ये काय सांगितलं आणि कधीपासून वाटपाला सुरुवात या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही मित्रांनो नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मित्रांनो बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. जसं बघू शकता, 7 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे हा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. चला तर मग बघूया पुढचं प्रस्तावना. जसं की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत व संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत म्हणजे की इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना योजना राबवण्यात येत आहेत. तर माहे डिसेंबर 2024पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct beneficiary transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. म्हणजे जसं बघू शकता, माहे डिसेंबर म्हणजे की डिसेंबर 2024पासून जे लाभार्थी आहेत एवढ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर आपल्या आधार कार्डला जो बँक अकाउंट लिंक आहे त्याद्वारे पाठवण्यात येणार आहे. म्हणजे पोर्टल जे आहे DBT beneficiary ट्रान्सफरचे मार्फत करण्यात येत आहे, म्हणजे वितरण अर्थसहाय्याचे. तर माहे जानेवारी फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे अर्थसहाय्य वितरण DBT मार्फत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात, बँक खात्यात जमा करावयाची बाब शासनाची विचारधारीन होती. जसं की म्हणजे सरकारचा विचार असा होता की जे डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरने पाठवण्यात यावा. तर चला तर मग बघूया शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. जसं की क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 28/1/2025पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या ही 29,77,250 इतकी आहे. जसं की बघू शकता तुम्ही, आणि त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या म्हणजे जसं बघू शकता, DBT पोर्टलवर राज्य जी श्रावणबाळ योजना किंवा संजय गांधी निवृत्ती वेतन योजना आहे त्याच्यामधले 29,77,250 इतकी आहे. आणि DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट लाभार्थी म्हणजे आधारला बँक अकाउंट लिंक केलेले लाभार्थी जे आहे ते 19,74,085 इतके आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही की 10 लाख हे आणखीन देखील लाभार्थ्यांनी आधारला बँक अकाउंट लिंक केलेलं नाही. तर त्यांनी लवकरात लवकर लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करा, नाही तर तुम्हाला हा जो हप्ता येणारा जो हप्ता आहे म्हणजे तो येणार नाही. जसं त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थी संख्या 19,74,000 इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. जसं बघू शकता तुम्ही, जानेवारी व फेब्रुवारी जे 2025चा जे येणारा जो हप्ता आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना, तो आता फक्त ज्यांचा आधारला बँक अकाउंट डिसेंबरचा तुम्हाला हप्ता जो आहे तो फक्त PFMSद्वारे येईल, पण जो जानेवारी आणि फेब्रुवारीचा जो हप्ता येणार आहे तो मात्र तुम्हाला येणार नाही. जर तुम्ही बँक आधारला 10 लाख जे लाभार्थ्यांनी आणखीन देखील आधारला बँक अकाउंट लिंक केलेलं नाही आणि त्यामध्ये जर तुम्ही येत असाल आणि तुमचं जर झालं नसेल आणखीन, तर लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करून घ्या, तरच तुम्हाला हा जो जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता हा एकाच तुम्हाला वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि तुमचा फक्त आधारला बँक अकाउंट लिंक असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे येणार आहेत. <clears throat> दिनांक 28/1/2025पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 9,35,297, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10,38,000 असून आधार व्हॅलिडेट झालेले एकूण 19,74,085 लाभार्थी यांना माहे जानेवारी फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 610 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. म्हणजे जसं बघू शकता, त्यांच्या 2 महिन्याचे जे हप्ते राहिलेले आहेत त्यांच्यासाठी 610 कोटी रुपयांची तरतूद आपल्या राज्य सरकारने केलेली आहे. आणि त्यामुळे सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेला स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केलेल्या प्रमाणे निधी वर्ग करण्यास व शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आहे. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही, एक स्पेशल स्टेट बँक ऑफ इंडियाचं एक खातं तयार करण्यात येईल सरकारकडून आणि ते खातं तयार करण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांच्या नाही, जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे, त्यांच्या खात्यामध्ये ते DBT direct beneficiary ट्रान्सफरने पाठवण्यात येत आहे. तर तुम्हाला जर आजचा जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज म्हणजे की आज आपलं समजा आज GR निर्गमित झालेले आहे म्हणजे की संजय गांधी निराधार योजनेचा, तर तुमच्या उद्यापासून खात्यामध्ये म्हणजे जे लाभार्थी आहेत ज्यांचा आधारला बँक अकाउंट लिंक आहे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून वाटपाला सुरुवात होणार आहे.